नमस्कार, चला आज बनवूयात अगदी हॉटेल सारखा लसूनी दाल पालक तडका, तो पण अगदी घरच्या घरी एकदम क्रीमी टेक्स्चरचा आणि एकदम टेस्टी असा. चला तर आता तो कसा बनवायचा ते बघूयात. तर त्यासाठी इथे मी एक वाटी तुरीची डाळ घेतली आहे आणि आता आपल्या दाल पालकला छान क्रीमी टेक्स्चर यावं म्हणून यामध्ये मी 2 ते 3 चमच मसुरीची डाळ टाकली आहे. आता या ठिकाणी तुम्ही चणा डाळ वापरली तरीही चालेल. आता या डाळीला आपल्याला स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचं आहे, म्हणजे यावर जे पावडर वगैरे लावलेली असेल तर ती निघून जाईल आणि डाळ ही स्वच्छ धुतल्या जाईल. तर इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे पाणी ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला ही डाळ 2 ते 3 वेळा छान स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर हे बघा, डाळ स्वच्छ धुवून झाली आहे. आता आपण या डाळीला शिजवून घेऊयात. तर त्यासाठी एका कुकरमध्ये आपल्याला ही डाळ टाकायची आहे आणि आता यामध्ये डाळ शिजेल एवढं आपण पाणी टाकून घेऊयात. तर इथे मी 1.5 ग्लास पाणी टाकले. आता यावर झाकण ठेवून आपल्याला छान मीडियम गॅसवर 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्यात, म्हणजे डाळ अगदी छान मऊ अशी शिजेल. आता डाळ शिजेपर्यंत आपण इकडे बाकीची तयारी करून घेऊयात. तर त्यासाठी बघा, इकडे मी पालक घेतलाय आणि पालकला स्वच्छ धुवून अशा प्रकारे छान बारीक असा कट करून घेतलाय. बारीकच कट करायचा, म्हणजे आपल्याला जास्त स्मॅश करावं लागणार नाही. आणि त्याचबरोबर इथे आपल्याला फोडणीसाठी लागेल एक बारीक कट केलेला कांदा, एक मीडियम साईजचा टोमॅटो, त्याच्या बिया काढून आपल्याला तो अशा प्रकारे छान बारीक कट करून घ्यायचा आहे. आणि त्याचबरोबर लसूणी दाल पालक बनवतो म्हटल्यावर भरपूर असा लसूण आपल्याला तो छान असा चॉप करून घ्यायचा आहे. आणि 1 इंच आल्याचा तुकडा मी अशा प्रकारे त्याला किसून घेतला आहे, तुम्ही तो ठेचून घेतला तरी चालेल. तर इकडे आपली डाळही शिजून तयार आहे, अगदी मऊ आणि छान अशी शिजली आहे डाळ, इथे तुम्ही बघू शकता. आता या डाळीला आपण छान मिक्स करून घेऊयात. आता आपण फोडणी देऊयात. तर त्यासाठी बघा, गॅसवर कढई ठेवली आहे आणि आता आपल्याला यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. आणि आता हे तेल आपल्याला छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की आता आपण लगेचच यामध्ये मोहरी टाकूयात. आणि आता ही मोहरी आपल्याला छान तडतडू द्यायची, म्हणजे एकदम छान अशी खमंग फोडणी बसेल. मोहरी छान तडतडली की आपल्याला गॅस बारीक करायचा आहे आणि त्यामध्ये एक सुकी मिरची टाकून घेऊयात. आणि आता लगेचच यामध्ये लसूण टाकून आपल्याला तो छान असा मंद गॅसवर परतवून घ्यायचा आहे.
लसूण छान परतवून झालाय. आता आपण यामध्ये किसलेलं आलं टाकून घेऊयात आणि त्याला पण काही सेकंद अगदी या तेलामध्ये परतवून घेऊयात. आलं आणि लसूण छान परतवून झालंय. आता आपण यामध्ये कांदा टाकायचा आहे आणि कांदा पण आपल्याला छान गुलाबी रंगापर्यंत परतवून घ्यायचा आहे. कांदा असा छान ट्रान्सपरंट झाला की लगेचच आपण यामध्ये टोमॅटो टाकूयात. आणि आता हा टोमॅटो पण आपल्याला या तेलामध्ये छान मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. टोमॅटो लवकर शिजावा म्हणून या ठिकाणी तुम्ही मीठ टाकलं तरी चालेल, म्हणजे टोमॅटो लवकर शिजला जातो आणि लवकर मऊ पडतो. तर हे बघा, टोमॅटो पण अगदी छान असा शिजलाय आणि एकदम मऊ झालाय. आता आपण यामध्ये लगेचच मसाले टाकून घेऊयात. तर 1 चमच आपल्याला इथे लाल तिखट टाकून घ्यायची आहे, अर्धा चमच हळद आणि आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. आता हे लाल तिखट, मीठ आणि हळद या तेलामध्ये छान परतवून घेऊयात. तर यामध्ये आपण पालक टाकून मिक्स करून घेऊयात. आता ही पालक आपल्याला ह्या तेलामध्ये छानपैकी शिजवून घ्यायची आहे. पाणी वगैरे अजिबात टाकायचं नाही. या पालकला स्वतःचं पाणी सुटतं आणि पालक अशी छानपैकी शिजल्या जाते. पाणी न टाकता फक्त या तेलामध्ये आपल्याला ही पालक छान अशी फ्राय करून घ्यायची आहे. तर हे बघा, पालक पण अगदी छान अशी मिक्स झाली आहे. अवघ्या 5 मिनिटामध्ये ही पालक या तेलामध्ये छानपैकी शिजल्या जाते आणि छान अशी एकजीव होते. तर इथे तुम्ही बघू शकता, मस्त अशी पालक, कांदा, टोमॅटो असे सगळे जिन्नस एकत्र आणि एकजीव झालेत. आता ही भाजी तुम्ही अशी खाल्ली तरी खूप छान लागते. आता आपण यामध्ये शिजवलेली डाळ टाकून घेऊयात. आता हे डाळ पालक आपल्याला छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता छान असं मिक्स झालं आहे. आणि आता यामध्ये आपण अर्धा ग्लास पाणी टाकून हे आपल्याला थोडा वेळ शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे छान अशी एक उकळी येईपर्यंत आपण हे शिजवून घेऊयात.
आणि इथे तुम्ही बघा, आपली छान अशी डाळ पालक तयार आहे. आता तुम्ही अशी पण खाऊ शकता, पण आता आपण इथे हॉटेलसारखी बनवतोय म्हणून यामध्ये एक्स्ट्रा फ्लेवरसाठी आपण इथे एक तडका टाकतोय. तर तडक्यामध्ये आहे तेल, थोडंसं लाल तिखट आणि भरपूर असा ठेचलेला लसूण टाकला आहे. आणि आता हा तडका या दाल पालकमध्ये टाकून मिक्स करून घेऊयात. तर हे बघा, तयार आहे अगदी हॉटेल सारखा लसूनी दाल पालक तडका. एकदम क्रीमी आणि एकदम भन्नाट चवीचा होतो. म्हणून तुम्ही पण अशा प्रकारे दाल पालक तडका नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye.